आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
वसमत तालुक्यातल्या गुंज येथील जवान अंकुश वाहुळकर हे सैन्य दलातील वाहनाच्या अपघातामध्ये शहीद झाले होते. शुक्रवारी त्यांचा मृतदेह गुंज इथं आणल्यानंतर पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी दर्शन घेतल्यानंतर शोकाकुल वातावरणामध्ये त्यांच्या पार्थिव देहावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आलेत. सिक्कीम इथं सैन्यदलात कार्यरत असलेले वसमत तालुक्यातील गुंज येथील अंकुश एकनाथ वाहुळकर हे 22 मे रोजी सैन्यदलाच्या वाहनाला झालेल्या अपघातात शहीद झाले होते. शुक्रवारी पहाटेच्या सुमाराला त्यांचा पार्थिव देह तिरंग्या झेंडामध्ये पाहून त्यांच्या मातेनं हंबरडा फोडला. यावेळी उपस्थितांचे डोळे देखील पाणावले गेले. 24 मे रोजी गुंज इथं सकाळी 9 वाजता वाहुळकर यांच्या घरापासून शेतापर्यंत अंत्ययात्रा काढण्यात आली. वीर जवान अंकुशचे अखेरचे दर्शन घेण्याकरिता पंचक्रोशीतील ग्रामस्थ सकाळपासूनच उपस्थित होते. शासकीय इतमामात विशेष पोलिसांच्या पथकानं आकाशात बंदुकीच्या 3 फैरी झाडल्या. शासकीय इतमामात वीर जवान अंकुश वाहुळकर यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. वीर जवान अंकुश वाहुळकर यांच्या चितेला त्यांचे वडील एकनाथ वाहुळकर व भाऊ शिवानंद वाहुळकर यांनी भडाग्नी दिला. यावेळी वीर जवान अमर रहे अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. तर शुक्रवारी गुंज इथं शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. यावेळी सैन्यदलातील अधिकाऱ्यांसह उपविभागीय अधिकारी डॉक्टर सचिन खल्लाळ, तहसीलदार शारदा साळवी, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल काचमांडे यांच्यासह गावकरी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बुद्ध पौर्णिमेनिमित्त काल 23 मे रोजी सायंकाळी येथील शनिवार बाजार परिसरातून भव्य आकर्षक देखाव्यांसह त्रिशरण पंचशिलेचा उद्घोष करत निघालेल्या बुद्ध संदेश मिरवणुकीनं नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं. डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, लोकनेते विजय वाकोडे, मिलिंद सावंत, विशाल जाधव, सुनीता साळवे, ज्योती बगाटे, सुरेश मस्के, किरण मानोतकर, श्याम मोरे, बारकुजी मोरे, राजेश रणखांबे, राजेश गायकवाड, पवन शिंदे, DR Tupsundar आदींच्या प्रमुख उपस्थितीत येथील शनिवार बाजारातून या मिरवणुकीला सुरुवात झाली. यावेळी नालंदा धम्म विद्यालय व पंचशील नगर येथील विद्यार्थ्यांनी वृक्ष लागवडीचा संदेश दिला. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने व शांततेत निघालेल्या मिरवणुकीत महिला मंडळं, सम्यक समृद्ध बहुउद्देशीय प्रतिष्ठानचे पदाधिकारी, धम्ममैत्री संवाद अभियानाचे मार्गदर्शक यांच्यासह उपासक उपासिका आणि मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
परभणी शहरातील प्रभाग क्रमांक 16 मधील साकळा प्लॉट, आनंदनगर, ज्ञानेश्वर नगर या भागातील एक इंचही जागा रेल्वे दुहेरीकरणासाठी जाऊ देणार नाही असा पवित्रा घेत अधिग्रहणाची निश्चित रूपरेखा स्पष्ट करून संभाव्य प्रकल्पग्रस्त लोकांचा सामाजिक प्रभाव मूल्यांकन करावा अशी मागणी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांची भेट घेऊन केली आहे. परभणी ते परळी रेल्वे मार्गाचं दुहेरीकरण होणार असल्यानं रेल्वे मंत्रालयानं वर्तमानपत्रांमध्ये अधिसूचना प्रकाशित केली आहे. या अधिसूचनेनुसार शहरातील प्रभाग क्रमांक 16 मधील सर्वे नंबर 508 व 510 मधील मूळ मालकांचा उल्लेख करण्यात आला आहे. त्यामुळे सध्या वास्तव्यास असलेल्या नागरिकांमध्ये विस्थापित होण्याच्या भीतीनं अस्वस्थता निर्माण झाली आहे. गेल्या 50 ते 60 वर्षापासून इथं राहत असलेले नागरिक वास्तव्यास आहेत. त्यामुळं त्या नागरिकांच्या जीवनावर मोठा परिणाम होणार असल्यानं आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी आज 24 मे रोजी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3, शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक 9921691008. वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत.
पावसाळा अवघ्या 15 दिवसावर येऊन ठेपलेला असताना महानगरपालिकेच्या वतीनं शहरातील मुख्य नाल्यांची तथा गटारांची मान्सूनपूर्व नालेसफाई अद्यापही केलेली नसून ती तात्काळ करण्यात यावी अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षानं केली आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, उद्धव गरुड, रामेश्वर पुरी, शेख बशीर यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांनी आज महापालिका आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले.
15 दिवसावर पाऊस येऊन ठेपलेला असताना देखील परभणी शहर महानगरपालिकेने मान्सून पूर्व नालेसफाई अद्याप केलेली नाही. ही अत्यंत गंभीर बाब आहे. परभणी शहर महानगरपालिका प्रशासन नेहमीच कुंभकर्णाच्या झोपेत असतं. त्यांना उठवण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याशी आम्ही संपर्क साधला असता त्यांच्याकडनं आम्हाला उत्तर मिळाले की ह्या वर्षी नालेसफाई करण्यासाठी JCB higher करण्यासाठी परभणी शहर महानगरपालिकेकडे पैसे नसल्यामुळे फक्त जे महानगरपालिकेचे कर्मचारी त्यांच्यामार्फत नालेसफाई होईल. परभणीमध्ये 4 मोठे नाले आहेत आणि ते प्रचंड गाळानं भरलेले आहेत, याला JCBच लागणार आहे. परभणी शहर महानगरपालिकेकडनं आम्हाला चुकीचं उत्तर मिळाल्यानंतर आज आम्ही परभणी जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेतली आणि त्यांना हा विषय त्यांच्या कानावरती टाकला. त्यांना सांगितलं, जर आपत्ती व्यवस्थापनाच्या अंतर्गत हे काम येतं, जर परभणी शहर महानगरपालिका जर तात्काळ गाळ काढणार नाही तर आम्ही पूर्ण शहरातील नाल्याचा गाळ काढून परभणी शहर महानगरपालिका कार्यालयामध्ये नेऊन टाकू. आणि
परभणीच्या अक्षदा मंगल कार्यालयात 27 मे रोजी थायलंड देशातील विविध आकाराच्या 27 बुद्धमूर्ती वाटप करण्यात येणार असून सुप्रसिद्ध गायक अनिरुद्ध बनकर यांचा भीमगीत संगीत रजनी कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला आहे. याबाबतची माहिती महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हात्यामिरे यांनी दिली आहे. या कार्यक्रमाला थायलंड देशातील भिक्खू संघ व अतिथी यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे.
जगाला शांतता, करुणा व मैत्रीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात येत असते. यानिमित्त या बुद्धमूर्ती वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी सतत केलेल्या पाठपुराव्यामुळे लोअर दुधना नदीपात्रामध्ये पाणी सोडण्यात आल्याबद्दल तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी दिनेश बोबडे, गंगाधर मोरे, संग्राम जामकर, रामकिशन मोरे, किशन देशमुख, महेश मठपती, दीपक देशमुख, किरण डुकरे यांच्यासह मांडवा, झरी, सनपुरी, करडगाव, धरणगाव, पिंपळा, नांदापूर, समसापूर, मांगनगाव, धार, मटकराळा, दुर्डी, देवठाणा, राहटी, मुरुंबा, साबा, धर्मापुरी, साडेगाव, नांदगाव खुर्द, आसोला, नांदखेडा, ताडलिमला या गावातील असंख्य शेतकऱ्यांनी आज आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचा सत्कार करून त्यांचे आभार मानले आहेत.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांचे वडील कैलासवासी माणिकराव गुट्टे यांच्या पुण्यतिथीनिमित्त बनपिंपळा येथील निवासस्थानी आध्यात्मिक सोहळा रंगणार आहे. त्यानिमित्त दिवसभर विविध आध्यात्मिक कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. तसंच कार्यक्रम समाप्तीनंतर महाप्रसादाचं देखील नियोजन करण्यात आलं आहे. लोकांची संभाव्य गर्दी लक्षात घेऊन पिण्याचं पाणी, शौचालय, प्रशस्त आसन व्यवस्था, लाऊडस्पीकर, साऊंड सिस्टीम, भव्य मंडप उभारण्यात आला आहे. पुण्यतिथीनिमित्त 18 ते 25 मे दरम्यान रामकृष्ण हरी अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये दररोज विविध गावाचे 1,500 ते 2,000 भाविक सहभागी होत आहेत. त्याची उद्या सांगता होते. या सोहळ्याला हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून श्रवणीय आध्यात्मिक कार्यक्रम व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी केलं आहे. परभणी ते परळी रेल्वे मार्ग दुहेरीकरणासाठी शहराच्या प्रभाग क्रमांक 16 मधील साखळा प्लॉट, ज्ञानेश्वर नगर या परिसरातील जागांच्या सर्वे क्रमांकाच्या उल्लेखासह रेल्वे मंत्रालयानं अधिसूचना प्रकाशित केली आहे. या परिसरात अनेक वर्षापासून कायम रहिवासी असलेल्या नागरिकांमध्ये विस्थापित होण्याची यामुळे भीती निर्माण झाली असून त्यांच्यात अस्वस्थता निर्माण झाली आहे. त्यामुळे प्रशासनानं जागा अधिग्रहणाची निश्चित रूपरेखा स्पष्ट करून संभाव्य प्रकल्पग्रस्त लोकांचा सामाजिक प्रभाव मूल्यांकन करावा अशी मागणी माजी नगरसेवक विजयसिंह ठाकूर यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. परभणी शहरातल्या नालंदा विपश्यना केंद्र, रविराज पार्क, पार्वतीनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मंडळाच्या वतीनं बुद्ध पौर्णिमेनिमित्त शांतता रॅली काढण्यात आली. यावेळी अमोल धाडवे, राजू खेबाळे, विशाल शिंदे, रमेश रणवीर, विवेक आळणे, अनंत मुळे, दिलीप मालसमिंदर तसंच उपासक उपासिकांची मोठ्या संख्येनं या रॅलीमध्ये उपस्थिती होती.
मुंबई उच्च न्यायालयाच्या अन्वयार्थ लावून गायरानधारकांना हुसकावून लावण्याचं षडयंत्र शासनानं रचलं आहे. याचा विरोध करण्यासाठी परभणी इथं 31 मे रोजी गायरानधारकांनी जेल भरो आंदोलनाची हाक दिली आहे. समाजवादी जनपरिषदेच्या कार्यालयात कार्यकर्त्यांची याबाबत बैठक संपन्न झाली. या बैठकीत गंभीर स्वरूपात चर्चा करून जिल्ह्यातील गायरानधारकांनी आपलं गायरान वाचवण्यासाठी संघर्ष करणं गरजेचं असून त्यासाठी 31 मे रोजी जेल भरो आंदोलन करण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. या बैठकीला विश्वनाथ गवारे, अप्पाराव मोरताटे, बायजाबाई घोडे, पप्पूराज शेळके, गणेश जोगदंड, रमेश नितनवरे, अशोक अग्रवाल, मोहन गुंडले, भीमराव गुंडले, सोपान गुंडले, तुकाराम गव्हाळे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.